नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, ज्याची तुम्ही आतुरतेने वाट पाहत होता, महाराष्ट्र गट क सेवा मुख्य परीक्षा लिपिक टंकलेखकचा निकाल जाहीर झालेला आहे. patra umedavaranchi yadi, क्वालिफाईड कॅन्डिडेट लिस्ट त्यांनी प्रसिद्ध केलेली आहे. डिटेल अपडेट आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर करा. बघा विद्यार्थी मित्रांनो, MPSC मार्फत गट क मुख्य परीक्षा लिपिक टंकलेखक याचा निकाल जाहीर झालेला आहे. बघा, list of candidates qualified for skill test, patra umedavaranchi yadi त्यांनी दिलेली आहे. जिल्ह्यानुसार त्यांनी ही यादी दिलेली आहे. कोणत्या विभागाचे किती कॅन्डिडेट त्यांनी सिलेक्ट केलेले आहेत, सर्व डिटेल माहिती त्यांनी यामध्ये दिलेली आहे. बघा, ही आहे अमरावती विभागाची लिस्ट. patra umedavaranchi yadi त्यांनी दिलेली आहे. अमरावती विभागाचे त्यांनी 2298 उमेदवार सिलेक्ट केलेले आहेत, असे त्यांनी प्रत्येक जिल्ह्यानुसार दिलेलं आहे. नंतर बघा छत्रपती संभाजीनगरची लिस्ट. तुमच्या विभागाची लिस्ट तुम्ही चेक करा. टोटल बघा 21,686 उमेदवार त्यांनी सिलेक्ट केलेले आहेत. कॅटेगरी वाईज आणि पॅरलल रिझर्वेशन वाईज त्यांनी इथे कट ऑफ दिलेला आहे. तुम्ही ही लिस्ट चेक करा आणि तुम्हाला जर काही अडचणी येत असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनलवर जर नवीन असाल तर MPSCच्या नवीन अपडेटसाठी Aspirant Time या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर करा. धन्यवाद.